सूप नवीन आणले, त्याला रंग देऊन घ्यायचा आहे. हा रंग आणलाय, हा पेंट. मग किती दिवस झालं रंग द्यायचा होता, म्हणून आता रंग देऊन घ्यावा म्हणलं. काय आणलाय रंग, आता रंग देऊन घेते सुपाला. एक तर हात देऊन घेते, परत मग दुसरा देते सुकल्यानंतर. काय नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. गुड मॉर्निंगच म्हणायला लागलं. आज सकाळी सकाळी मी अख्खा मसूर करायला घातलेला आहे, टेस्टी हॉटेलसारखा. आता हा कुकरमध्ये शिजत घालते, 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरमध्ये घालते शिजायला आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि एवढं पाणी घेऊन आता 3 शिट्ट्या घ्यायच्या कुकरच्या. मसूर शिजलेला आहे, कुकरमधनं काढून घेतला. असा अक्काच ठेवायचा, ह्याला काय म्हणजे असं मॅश वगैरे काही करायचं नाही, असाच अक्का आपल्याला करायचा ना, अक्काच ठेवायचा. अख्खा मसूर करण्यासाठी कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो असं सगळं मी चिरून घेतलेलं आहे. आता ह्या डब्यातलं जिरे, मोहरी, तिखट, मीठ हे सगळं लागणार आहे. जिरे, मोहरी, थोडासा हिंग, कढीपत्ता आणि कांदा. कांदा जरा लाल होतोपर्यंत परतून घ्यायचा. थोडासा परतला की मग टोमॅटो टाकायचा. इतकी छान टेस्टी हॉटेलसारखी होती भाजी. आणि थंडीत बी चमचमीत भाज्या खाऊ वाटते. कांदा चांगला परतलाय, आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण चांगलं परतायचं.
टोमॅटो पण छान असं परतले गेले. तर थोडीशी हळद आणि मला जसं आवडते तसं तिखट, थोडंसं चमचमीतच करणार आहे मी तिखट, ते पण मिक्स करून घेऊ तेलात. थोडीशी कोथिंबीर टाकू. तेलात मसाला चांगला परतला म्हणजे छान तरी पण येते भाजीला. आणि आता आपण शिजवलेला अख्खा मसूर ओतून घेऊ. चवीनुसार मीठ आणि आता चांगली जरा शिजवून द्यायची. चांगली उकळी येऊन द्यायची एक, शिजलेला तर आहेच, उकळी येऊन द्यायची चांगली एक. तर चांगली उकळी आलेली आहे मसूरला, त्यामुळे मी आता काढून घेते डब्यात. इतकी सुंदर आणि टेस्टी अख्ख्या मसूरची भाजी छान लागते हॉटेलसारखी. तुम्ही पण करून बघा एकदा. वरून अशी कोथिंबीर. आवडली असली भाजी अख्ख्या मसूरची तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.